स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी इथले माजी नगरसेवक मनोज किसन साळुंखे यांच्यासह तिघांवर संगमनगर तारदाळमधल्या जागेच्या व्यवहारातून झालेल्या वादातून खंडणी मागितल्याचा आरोप ठेवून शिवाजीनगर पोलीस ठाणे यांच्याकडं फिर्यादी सागर पाटील यांना तक्रार दिल्यानं तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नोंद झाला. या प्रकरणी संशयित आरोपी म्हणून मनोज किसन साळुंखे, शहानवाज मुजावर आणि दीपक कोळेकर यांना अटक करण्यात आली होती. त्यावेळी त्यांना न्यायालयात हजर केल्यानंतर सुरुवातीला पोलीस कोठडी दिली, त्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडीत ठेवलं. नंतर या गुन्ह्याचा तपास शिवाजीनगर पोलिसांनी पूर्ण करून आरोपीच्या विरोधात दोषारोपपत्र दाखल केलं. त्यानंतर या प्रकरणात आरोपींतर्फे वेळोवेळी जामीन अर्ज दाखल केले गेले, परंतु मोक्यासारख्या गंभीर कायदा लावण्याच्या विचाराधीन असल्याच्या कारणावरून जामीन अर्ज नामंजूर करण्यात आले होते. त्यानंतर या प्रकरणाची सुनावणी प्रथम वर्ग न्यायाधीश इचलकरंजी साठेसाहेब यांच्याकडे झाली. या प्रकरणी यातील फिर्यादी यांची साक्ष नोंदवण्यात आली. त्यावेळी त्यांनी खरी वस्तुस्थिती न्यायालयात साक्ष देताना मांडली. आरोपीतर्फे घटनास्थळ पंचनामा आणि इतर पंचनामे कबूल करण्यात आले. तसंच आरोपीतर्फे इचलकरंजी इथले ॲडव्होकेट डी एम लटके आणि कोल्हापूर इथले ॲडव्होकेट कुणाल पाटील आणि फिर्यादी पक्षातर्फे सरकारी वकील यांनी युक्तिवाद केला. हा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपी विरोधातील गुन्हा सिद्ध न झाल्यानं आरोपीचे वकील ॲडव्होकेट डी एम लटके यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून प्रथम वर्ग न्यायाधीश इचलकरंजी श्री साठेसाहेब यांनी इचलकरंजी इथल्या माजी नगरसेवक मनोज साळुंखे यांच्यासह तिघांची निर्दोष मुक्तता केली. या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी आरोपींविरुद्ध कोणतेही सबळ पुरावे आढळून न आल्यानं न्यायालयानं निर्दोष मुक्तता करून हे प्रकरण निकाली काढलं. प्रकरण अत्यंत जलद गतीनं निकाली लागलं. इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण जिल्ह्याचं आणि शहराचं या निकालाकडं लक्ष लागून राहिलं होतं.
इचलकरंजी येथील अ, माजी नगरसेवक मनोज किसन साळुंखे आणि त्याचे दोन साथीदार अ, शहानवाज दस्तीगर मुजावर आणि दीपक मारुती कोळेकर या तिघांवर एका जागेच्या व्यवहाराच्या अ, वादातून खंडणी मागितल्याचा आरोप करून अ, अ, फिर्यादी सागर पाटील यांनी शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे तक्रार दिल्याने दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नोंद झाला होता. त्या गुन्हा नोंद झाल्यानंतर ह्या तिघांना अटक करण्यात आली. त्यानंतर त्यांची पोलीस कोठडी घेतली. त्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आणि ते रवानगी झाल्यानंतर ह्यांनी वेळोवेळी जामीन अर्ज दिले होते, परंतु पर सुरुवातीला गुन्ह्याचा तपास अपूर्ण आहे या कारणास्तव त्यांचे जामीन दिलेले नाही, नामंजूर करण्यात आले होते. परंतु त्यानंतर दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर देखील त्यामध्ये मोका हा प्रस्ताव विचाराधीन आहे असं पोलिसांचं म्हणणं आल्यानंतर त्यामध्ये देखील जामीन दिलेला नव्हता. त्यानंतर आपण हे प्रकरण जलद गतीने चालवले आणि त्यामध्ये फिर्यादीची साक्ष नोंदवली, तसेच घटनास्थळ पंचनामा वगैरे हे सगळे ॲडमिट केलं, खरी वस्तुस्थिती न्यायालयासमोर आणली आणि ते ह्यामध्ये कोल्हापूरचे वकील कुणाल पाटील आणि मी ह्या दोघांनी हे सदरच्या प्रकरणामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर निकाल लागण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले आणि त्यात आम्हाला यश आले आणि त्या ह्या तिघांची ह्या सदर प्रकरणातून माननीय न्यायालयाने जलद गतीने निकाल लागून निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे.
किती साक्षीदार तपासण्यात आले?
यामध्ये सुरुवातीला फिर्यादी फिर्यादीनेच खरी वस्तुस्थिती जी होती ती माननीय न्यायालयासमोर आली. काही दगावपोटी तो खरी वस्तुस्थिती सांगत नव्हता. त्यानंतर त्यानं खरी वस्तुस्थिती जी आहे, काही राजकीय त्याच्या पाठीमागं शक्ती होत्या, पण महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पण ते सगळ्यांना मात करत ह्याने जी खरी वस्तुस्थिती आहे ते मान्य न्यायालयासमोर आले आणि माया मान्य न्यायालयाच्या निदर्शनास आल्यानंतर त्या सबळ पुराव्याभी अभावी त्याची निर्दोष मुक्तता केली ह्या तिघांची निकाली काढली.
केस निकाली काढली.
पूर्ण केसच संपली आणि त्यांची ह्या पूर्ण केसमधून निर्दोष मुक्तता केली. त्या तिघा
तर तुम्ही काय परत काय अपील वगैरे काय करणार? कारण की इतके दिवस आत राहिला आरोपी.
त्यामध्ये जागेचा हा मूळतः व्यवहार होता आणि ह्या किरकोळ जागेच्या व्यवहारातून त्यामध्ये वाद होता. असा काय क्रिमिनल त्या ते दोघांचा काय वाद असण्याचा काय संबंध येत नव्हता. फक्त काही राजकीय लोकांच्यामुळे, फिर्यादीच्या पाठबळामुळे ह्याला वेगळं वळण लावून त्यांना जास्तीत जास्त काळ बिहाइंड बार ठेवण्याचा प्रयत्न चालू होता. तो प्रयत्न त्यांचा असफल झालेला आहे.